आठ ते दहा वर्षापूर्वी सर्वत्र वादग्रस्त श्री गणेश मूर्ती बाजारात आल्या होत्या ज्यामध्ये मूर्तीचे मुडके महापुरुषांचे व धड गणपतीचे यामध्ये छत्रपती शिवराय छत्रपती संभाजीराजे महात्मा ज्योतिबा फुले आदी महापुरुषांच्या अशा प्रकारच्या ह्या मूर्त्या होत्या याला संभाजी ब्रिगेड नांदुराच्या हो वतीनं विरोध केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील अशा वादग्रस्त मूर्त्यांवर बंदी आली होती याचे कारण की आपल्याकडे गणपती बुडवायची प्रथा आहे पण महापुरुषाचे आपण विसर्जन करत नाही सोबतच गणपतीचे मुंडके कापून व महापुरुषांचे धड लावणे हे विकृत आहे यामुळे महापुरुषांचा अवमान होऊन समाजभावना दुखवल्या जातात म्हणून आम्ही विरोध करू ह्या मूर्त्यांवर बंदी आणली होती स्वतः पोलीस प्रशासन आमच्यासोबत फिरून ठिकठिकाणी छापे मारत ह्या मूर्त्या जप्त करण्यात आल्या होत्या त्यामुळे नुकसान होऊ नये म्हणून मूर्तीकारांनी अशा मूर्त्या बनवणे बंद केले होते पण आठ ते दहा वर्षाच्या कालावधीनंतर काही मूर्तिकारांनी परतही विकृत शक्कल लढवून गणपती व गणपतीच्या बाजूला छत्रपती शिवराय बसविले वास्तविक पाहता छत्रपती शिवरायांचा आणि गणपतीचा संबंध तो शिवरायांनी गणपती बसविले किंवा त्याची पूजा केली अशी इतिहासात कुठेही नमूद नाही शिवराय फक्त भवानी मातेला आणि महादेवाला पूजत म्हणून गणपतीच्या मूर्तीत बळजबरीने खप व्हावा उद्देशाने केलेली ही विकृती आहे शेवटी विषय येतो तो, तो विसर्जनाचा आणि प्रतिप्रमाणे आहे पण त्यासोबत आपण शिवरायांनाही पाण्यात फेकून त्याचा अवमान करतो अतिउत्साहाच्या भरात आपण महापुरुषांचा अवमान करतो हेच विसरतो ही बाबा अत्यंत चुकीचे असून अशा मूर्ती कलाकारांवर तात्काळी कारवाई करून ह्या मूर्त्या पोलीस प्रशासनाने ताब्यात घ्यावा व मूर्ती कलाकारांना सक्त ताकीद द्यावी की यानंतर गणपतीच्या मूर्तीत महापुरुष घुसवणे अन्यथा आम्ही प्रकरविरोध करू प्रसंगी आक्रमक पवित्र घेऊ यानंतर जे दुष्परिणाम होतील याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी असे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने नांदुरा पोलीस स्टेशनमार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना पाठवण्यात आले आहे निवेदनाची दखल घेत नांदुराचे कर्तव्यदक्ष ठाणेदार विलास पाटील यांनी तत्काळ मूर्ती कलाकारांची बैठक बोलावली आहे या बैठकीत ते मूर्ती कलाकारांना अशा मूर्ती बनवणे किंवा विकूणे अशी सक्त ताकीद देणार आहेत याबाबत संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्यवाहक रमेश पाटील काय म्हणाले ते पाहूयात लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज साठी गोपाल पारदी लाइव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा गेल्या दहा वर्षापूर्वी बाजारात गणपतीच्या काही मूर्ती आल्या होत्या ज्यामध्ये मुनका हो छत्रपती शिवरायांचं संभाजी राजाचं महात्र आणि धळ गणपतीचं हे अतिशय विकृतीकरण आहे याला आम्ही त्यावेळेस विरोध केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रा मूर्ती आम्ही हद्दपार केल्या होत्या त्यावेळेस पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं आणि या मूर्त्या जप्त केल्या होत्या तसेच यावर्षीसुद्धा आम्ही आज फाल रेल्वे रेल्वेगाड्याच्या तिकडून काही मूर्तिकारांनी छत्रपती शिवरायांचा आणि गणपतीचा सोबत एक मूर्ती बनवलेली आहे आपल्याकडे गणपती विसर्जनाची प्रथा आहे परंतु महापुरुष विसर्जनाची प्रथा नाही यामुळे छत्रपती शिवरायांचा व समस्त महापुरुषांचा नेहमी अपमान होत असतो हे अक्षय विकृतीकरण आहे फक्त आपल्या मूर्त्या खपाव्या यासाठी छत्रपती शिवरायांनी गणपतीसोबत नाव जोडलं जात आहे वास्तविक पाहता छत्रपती शिवरायांच्या काळात छत्रपती शिवरायांनी गणपतीची पूजा किंवा आर्थिक केल्याचा कुठेही ऐतिहासिक उल्लेख नाही छत्रपती शिवराय भवानी मातेला आणि माझ्याला पूजत पाहिजे आणि आजकाल फक्त आपल्या मूर्तीचा खपावा म्हणून जर हे लोक छत्रपती शिवरायांना गणपतीसोबत जोडत असतील तर आज हा शिवरायांचा सुद्धा अपमान आहे ज्यावेळेस आपण गणपती मूर्ती विसर्जन करतो त्यावेळेस ते पाणी अतिशय घामरडं असते त्यामध्ये गणपती गणपतीला वरून फेकून दिले जाते तसेच जर त्यासोबत आता शिव शुगार, शिवराया जर जोडलेले असतील तर शिवराना सुद्धा वर वोरु, वरून फेकून पाठ हे लोकं करत आहेत याचा आम्ही तीव्र विरोध करतो आज आम्ही नांद्रा पोलिसांना संभाजी ब्रीडच्या माध्यमातून एक तीव्र निवेदन दिलं आहे त्यामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की जर या मूर्त्यांवर तात्काळ बंदी करण्यात आली नाही तर आम्ही संभाजीच्या माध्यमातून मोठा आंदोलन हाती घेऊ आणि जर यातून काही दंगली घडल्या तर सर्व जबाबदार पोलीस प्रशासन पाहिलं असे आम्ही तिथं जाहीर केलं आहे आणि ठा ठाणेदार साहेबांनी सुद्धा लगेच सर्व मूर्तीकारांची बैठक बोलावली आहे जर ह्या मूर्त्या यावेळेस बाजारात दिसल्या तर संभाजी याबद्दल तीव्र आंदोलन छेडेल असे आम्ही जाहीर करतो